यवतमाळ तालुक्यातील विविध गावांमधील दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांना शिक्षणाकरता यवतमाळला प्रवास करावा लागतो. याबक्ता प्रशासनातर्फे त्यांना मोफत बस सेवा देण्यात आली होती, परंतु याचमुळे आता विद्यार्थ्यांची गफलत होताना दिसत आहे. बस सेवा देणाऱ्या चालक आणि वाहकांवर विद्यार्थिनीसोबत गैरव्यवहार करण्याचा आरोप पालकांतर्फे लावण्यात आला आहे.
परिसरातील पंधरा गावांमधील विद्यार्थी नागरिक दैनंदिन व महत्त्वाच्या कामासाठी कामठवाडा येथून यवतमाळ येथे जाणे येणे करतात. विद्यार्थिनींना शिक्षण घेण्यास अडचण येऊ नये म्हणून शासनाच्या वतीनं मोफत बससेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु ही सेवा देणाऱ्या बसच्या चालक व वाहकांचा या विद्यार्थिनींसोबत गैरव्यवहार होत आहे. विद्यार्थिनींना रात्री उशिरा गावात न पोहोचवता तिवसा येथे सोडण्यात येत आहे, अशी तक्रार विद्यार्थिनींनी बाळासाहेब मंगळूरकर पीडित विद्यार्थिनी आणि पालकांसह maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयावर बाळासाहेब मंगळूरकर यांनी धडक दिली आणि या संदर्भात जाब विचारण्यात आला. संबंधित बस चालक आणि बस वाहकावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. शिवाय यापुढे या विद्यार्थिनींना शाळा सुटल्यानंतर घरी जाण्यास विलंब होत असल्यास तात्काळ अतिरिक्त बस सोडण्याची मागणी केली. शिवाय कामठवाडा बस थांब्यावर जलद सेवा देणाऱ्या बसला थांबा देण्याची विनंती केली. विभागीय नियंत्रकांनी बसच्या चालक आणि वाहकांवर कारवाईच तसेच कामठवाडा येथे जलद बसला थांबा देण्याचं आश्वासनही दिलं.
जाते म्हणे, त्यांच्यामध्ये बसा.
त्याच्यात तुम्ही जा.
तर कंडक्टरनी काय सांगितलं, तुमच्याशी जे होते ते करून घ्या, आम्ही बसू देत नाही, निघा म्हणून शिवा पण दिली.
तुम्ही काही करा, कोणाही याच्या जवळ जा म्हणे, पण आम्ही तुम्हाला बसूच देत नाही म्हणे, उतरवतच नाही म्हणे, उडवून
हो, गाडी समोर आले की यांना उडवून टाकायचं डायरेक्ट असं सांगितलं त्यांनी.
अरे बापरे, बापरे,
टाकायचं म्हणे.
हो,
असं का?
कोण बोलत आहे तसं?
कंडक्टर कारंजा डेपोचे.
कंडक्टर म्हणत होता. हो.